ganpati बाप्पाच्या प्रसादासाठी मी माझ्या three cheers या चॅनलवर पाच पदार्थ घेऊन येणार आहे असं सांगितलं होतं. पण जसजसे आपले व्हिडिओ यायला लागले ना, तसे माझ्या वीणा आत्याने मला एक व्हिडिओ पाठवला. आत्या telgu आहे, त्यामुळे तिने दक्षिणेत बाप्पाच्या प्रसादासाठी केला जाणारा undrallu हा पदार्थ केला होता. या पदार्थाचं वैशिष्ट्य काय, तो कसा केला जातो हे सांगणारा हा व्हिडिओ आहे. तांदूळापासून तयार होणारा अतिशय वेगळा आणि सहज करता येईल असा हा पदार्थ आहे. व्हिडिओ पाहून मला खात्री पटली की हा पदार्थ तुम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे मी फारच उत्साही आहे हा पदार्थ तुमच्याशी शेअर करायला आणि म्हणून मी हा व्हिडिओ शेअर करते आहे. नक्की बघा.
नमस्कार, मी वीणा सीतेपल्ली आणि मी हैदराबादला राहते. माझं लग्न telgu घराण्यात झालेलं आहे, त्यामुळे AndhraPradeshच्या रेसिपीज बऱ्याच आमच्या जेवणात असतात. माझ्या सासूबाई त्या हे पदार्थ कर करायच्या नेहमी गणपतीच्या, ganpati म्हणजे ganesh चतुर्थीच्या वेळेस. आणि मी तर कधी आमच्या आईच्याकडे खाल्लेलंच नव्हतं, त्यामुळे जरा गंमतच वाटायची हे काय undrallu. Undrallu म्हणजे riceचे स्टीम्ड बॉल्स, असे छोटे छोटे बॉल्स असतात. आणि हे का करतात? गणेशचं वाहन म्हणजे मूषक, उंदीर. आणि उंदीर मामा काय खातो? उंदीर मामा तर धान्य खातो, ओट्स, बार्ली, तांदूळ, गहू सगळं धान्य खातो. त्यामुळे गणपतीच्या बरोबर उंदराला सुद्धा हे undrallu करण्याची पद्धत आहे. आणि उंदराला, उंदीर मामाला तेलुगूमध्ये एलुक असं म्हणतात. तर बघूया मग आता काय काय पदार्थ लागतात आपल्याला आणि हे कसे करायचे. तोपर्यंत भक्ती, फार बरं वाटतं हां हे तुझ्यासाठी प्रोग्रॅम करण्याचा, आणि thank you for inviting me. बरं, आता आपल्याला काय साहित्य लागलेले आहेत? एक वाटी तांदूळ घेतला आहे, एक मोठा चमचा चण्याची डाळ भिजत ठेवली होती, थोडासा कढीपत्ता आहे, स्वाद अनुसार मीठ, एक चमचा जिरं आणि एक चमचा काळी मिरी. आता हे तांदूळ भिजवायला जेवढा वेळ, दोन तास तरी भिजवावे तांदूळ. आणि तांदूळ भिजल्यानंतर असे छानपैकी ते वाळत ठेवायचे एका फडक्यावरती, एक अर्धा पाऊण तास तरी चांगले वाळवायचे. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या ग्राइंडरमधनं तांदूळाचा रवा, असा जाडसर रवा करायचा आहे. तर आता बघा कसा तांदूळाचा रवा असा भरड मिक्सरमधनं ग्राइंडरमधनं काढला आहे, फारच सुंदर झाला आहे पांढरा सफेद. आणि जरा कोर्सच असावा तो, अगदी बारीक नाही वाटायचा. चण्याची डाळसुद्धा थोडीशी वाटली आहे आणि थोडे तसेच ठेवलेले आहेत. हे सगळं मिश्रण आपण उकळत्या पाण्यात घालायचं आहे आणि मग ते छान मिक्स करायचं आहे आणि गोळा झाला की मग स्टीमरमध्ये ठेवायचे. आता हे मिश्रण सगळं गरम पाण्यात जरा उकडवून घेतलं आणि कसं मिळून आलंय बघा. आता ते सगळं गरम गरम वाफ येते, दिसते का वाफ? बरं, आता ते हाताला थोडंसं तेल लावायचं आणि असे छोटे छोटे गोळे करायचे आपण. हे आता स्टीमरमध्ये एक पाच किंवा सात मिनटात लगेचच तयार होतात. मंद गॅसवरती ठेवलाय आणि आता झाकण लावूया स्टीमरला. चला, पाच मिनिटात तयारच होतील. आता बाप्पासाठी आपण सजवणी तयार करूया. तर बघा, आता आपले undrallu म्हणजे SteamedRiceballs असे तयार झालेले आहेत. एक बारा ते तेरा स्टीम्ड बॉल्स तयार झाले. आणि इथे बघा, मी हा एक कापून ठेवला आहे, म्हणजे आतले दाणे कसे दिसत आहेत. गणपतीच्या तिथे सजावट पण छोटीशी झालेली आहे. आणि हे undrallu कुठच्या तरी चटणीबरोबर खायला छान वाटतात. इथे एक लोणचं ठेवलं आहे आणि ही एक दुसरी andhra चटणी आहे, चिंच, गूळ, लाल मिरच्या आणि आलं अशी. पुन्हा केव्हा तरी बघू त्याची रेसिपी. आणि एक छोटीशी गंमत केलेली आहे. हे बघा, उंदीर मामा पण आलेत. उंदराला तर undrallu आवडतातच आणि त्याला शोभेशी मिरीचे डोळे लावलेत आणि बदाम म्हणून कान ठेवलाय आणि दालचिनीची शेपूट लावली. तर बघा, उंदीर मामा आलेत खायला undrallu. Thank you भक्ती, फारच मजा आली हे सगळं करून दाखवण्यासाठी. आणि शुभेच्छा सर्वांना. ganpati बाप्पा मोरया. आणि andhra किचनमधनं तुम्हाला खूप खूप प्रेम आणि प्रेम पाठवते.
Thank you वीणा आत्या, किती छान पदार्थ दाखवलास आणि इतक्या छान पद्धतीत त्याची माहितीही सांगितलीस. मला बघतानाच फार मजा आली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि तुमच्याकडे जर काही असे हटके पदार्थ असतील तर मला नक्की संपर्क करा. माझे डिटेल्स खाली दिलेले आहेत. Three cheers.